नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. कशात सगळे मजेत ना? मजेत राहा. मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Helping Nature Vikrama. मित्रांनो, मी आज चाललोय चाफळ गावाकडे. तिथे एक कुटुंब आहे, त्यांचं आयुष्य प्रत्येक दिवसाच्या गरजा भरून काढण्यातच जातं. त्यांच्यासाठी घेऊन चाललोय एक छोटंसं राशन किट, पण खरं तर घेऊन चाललोय माणुसकीचं पाऊल, त्यांच्या वेदना समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडं समाधान उमटवण्यासाठी. चाफळ हे फक्त गाव नाही, तर प्रभू श्री रामांचं एक पवित्र स्थान आणि इथंच राहते एक कुटुंब जे हाताला काम नाही, मदतीला कोणी नाही आणि घरात आहे एक अपंग व्यक्ती ज्याला गरज आहे आपल्या थोड्याशा माणुसकीची. चाफळमध्ये आल्यानंतर लक्ष्मीनगरमध्ये हा परिवार राहतो आणि या परिवारानं बरेच कॉन्टॅक्ट आपल्याला केले होते की आम्हाला मदतीची खूप गरज आहे आणि तुम्ही कधी याल. बरेच कॉन्टॅक्ट केले ना तुम्ही, एक दोन महिन्यापासून तुम्ही कॉन्टॅक्ट चालू आहे आपला ना.
हो.
मी पोहोचू शकलो ना व्यवस्थित, पण आता मला थोडक्यात सांगा, आधी तुमचं नाव सांगा.
हो.
सुनील खाशाबा चव्हाण.
हे घ्या तुमच्या हातामध्ये.
सुनील खाशाबा चव्हाण.
होय ना? तुम्हाला घरात कोण कोण आहे?
दोन मुली आणि मिसेस आणि मी, चौघ जण आम्ही.
होय का? चौघ. तुम्हाला आई वडील काय?
नाही.
वारले, एक्सपायर्ड झाले.
मग तुम्ही अं, पहिल्यापासूनच हँडिकॅप आहे का?
नाही, हँडिकॅप म्हणजे माझ्या द- प- पंधरा वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता.
शासकीय मदत काय मिळते का तुम्हाला? नाही.
नाही.
शासकीय मदत आता अपंगाच्या ह्याच्यामध्ये फक्त काय मा- अपंगाचे पैसे एवढेच भेटतात आपल्याला, पंधराशे रुपये.
होय का?
बाकी इतर मदत कुठलीच नाही आपल्याला.
म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला अपंग व्यक्ती म्हणून मिळतात
हा.
मिळतात
शासनाचे.
हा.
शासनावर.
होय ना? तुम्ही काय करता?
काय नाही, घरात आहे. माझे सिजर आहे, तीन सिजर आहे, चौथा ऑपरेशन आहे, मला काम होत नाही.
मग मग बाळ शाळेत जातात काय?
जातात.
हो, ही अं, पै- अं, दुसरीला आहे, ही पाचवीला जायला आता.
हे आता च- चौथीला आहे.
मग इथं शिक्षणाचा खर्च वगैरे?
येस, आतापर्यंत Marathi शाळेमध्ये मिडियम.
नाही. पुढे करायला लागणार.
तुम्ही मला कशाला बोलवलं ते जरा एकदा सांगा.
काय झालं माहितीये का, आता आपल्याला कळालं होतं तुमच्या म्हणजे बाहेर ना, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी आता तिथनं आम्हाला कळालं पळशीमधनी.
मग त्यानं सांगितलं.
मिसेसचा चुलत भावाने सांगितलं होतं असं असं आहे, म्हणजे तुम्ही हे काम करता, पण मदत मध्ये जे कामं करता असे काय,
का म्हणजे मदत करतो.
मला कळालं की मला म्हंटला दीदी अशा ना असं आहे, तुला मदत भेटू शकते म्हणून.
होय ना?
कारण कसं
आता सर्वात महत्वाचं, तुमच्या मागे तर व्याप भरपूर आहेत आणि मदतीची पण तुम्हाला खूप गरज आहे.
हो.
तुम्ही आधी सांगा जनतेला की जनतेनं तुमच्यासाठी काय करावं, काय मदत करावी आणि का करावी, जरा थोडक्यात सांगा. पकडाई सांगा की तुम्हाला जे तुमच्या व्यथा आहेत,
काय सांगायचं
आम्हाला
काय काय करता तुम्ही, किती व्यथा तुमच्या मागे आहेत ते सांगा तिथे.
नाही. हं.
मग जनतेनं मदत तुम्हाला का करावी म्हणून सांगा.
आता माझे कसं, मी लहानपणापासून हिमोफिलियाचा पेशंट आहे. मला म्हणजे एखादा मार लागला किंवा हे काय झालं तर माझं ब्लिडिंग हे थांबत नाही. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, घरात कमवता कोण नाही. माझी मिसेस म्हणजे ऑपरेशन झालेले आहे, सिजर झालेलं आहे, त्याच्यामुळे तिला पण काम काय होत नाही. दोन मुली आहेत, आई वडील नाहीत, भाऊ नाही. त्याच्यामुळं आता मला म्हणजे जनतेकडनं सहकार्याची अपेक्षा आहे.
एक एक दिवस आम्हाला अन्न पण भेटत नाही.
आम्ही असं, कारण आम्ही कोणच नसतो ना घरात. आता पंधरा दिवस झालं तुमचा फोन आला तर तेव्हा आमच्या आई बापानं पैसे घातलेत.
म्हणजे मी तेव्हा चॅरिटेबल
मग सासू सासरा तर किती दिवस घालणार आहे?
चॅरिटेबल आपल्या ह्याला होतो, सी पी आरला होतो. मी आता पंधरा दोन महिने
ती काय गुडघा सुजला.
आता मला कमीत कमी मला जायचं म्हणलं की मला जमत नाही, अशी कमी परिस्थिती.
मदत माझ्याकडून बघा, एक भाव म्हणून आपला तुमचं मला बरंच कॉल आलं, मला मदतीची म्हणजे इच्छा होती भरपूर तुम्हाला मदत करावी येऊन, पण माझ्या तिकडून इकडे येणं म्हणजे आता कमी कमी चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचे अंतर तोडून आम्ही इथपर्यंत आलोय. फक्त हे दोन हजार रुपयाचं किट आहे, हे त्यांना काय आयुष्यभर तर पुरणार नाही मित्रांनो, पण फक्त थोडा तुम्हाला आधार वाटला याचा, नक्की ही योग्य आहे तुमच्यासाठी.
हो हो
आत्ता याची गरज होती का?
हो होते. कमवता कोण नसल्यामुळे राशन भरता येत नाही ना.
अरे देवा. बरं असू द्या, एक भाव म्हणून माझ्याकडून, माझ्या हेल्पिंग नेचर vikrama चॅनलकडून हे मिळाले. मित्रांनो, मी कोणी मोठा नाही यांना जास्त अशी मदत करण्यासारखा, पण आता यूट्यूब मार्फत आपण ज्या बऱ्याच यात्रा दाखवल्या त्या यात्रांचं मला मानधन स्वरूपात काही पेमेंट मिळालं, त्या पैशातूनच आपण अशा निराधार लोकांना ही मदत पोचवत असतो. या सुनील चव्हाण यांना आपण ही मदत दिलेली आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांची जर एखादी जखम झाली किंवा काय तर ती इथल्या डॉक्टर कोणी सरळ करू शकत नाही ना, त्यांना सहा महिन्याला काहीतरी काय करावं
नाही
फॅक्टर घ्यायला लागतं,
लागतं, तो
त्यांना.
फॅक्टर घ्यायला लागतो, इंजेक्शन घ्यायला लागतं, फॅक्टर.
फॅक्टर इंजेक्शन असते काय एखादं, होय का?
हा इंजेक्शन तर फॅक्टरी ते तो वेगळ्या प्रकारचा असतो, ते इथं भेटत नाही आपल्याकडे.
हो,
होय ना, मग त्याला किती खर्च येतो साधारण?
पंधरा हजार.
साधारणतः पंधरा हजार रुपये एका इंजेक्शनात
होय का? मग प्रत्येक सहा महिन्याला पंधरा हजार हा तुम्हाला खर्च आहे. आणि मग कसं आजपर्यंत अरेंजमेंट केलं?
ते आम्हाला
आमच्या मम्मी पप्पाने घातलंय.
अशा अडतीस परिवार आपल्या हेल्पिंग नेचर विक्रमाच्या परिवारात आहेत आणि तुम्हीही आता माझ्या हेल्पिंग नेचर विक्रमाच्या परिवाराला जॉईंट झालेला आहात. म्हणजे आता तुम्हालाही कधीही काही प्रॉब्लेम होतोय तर माझा नंबर मी इथं देऊन जाईन, तुम्ही मला अवश्य कॉल करा.
आहे ना.
जर ती अडचण माझ्याकडून दूर होणार असेल तर नक्कीच मी ती सोडवण्याचा प्रयत्न करेन किंवा अशा व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन की ती लोकं तुम्हाला ती मदत करू शकतील. ओके, तर ज्यांना खरंच दानधर्म करायचा आहे आणि अशा खरोखर निराधार व्यक्तीपर्यंत पोहोचायचं आहे त्याच्यासाठी हा माझा व्हिडिओ लाख मोलाचा असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या परिवारालाही हेल्प करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आहे चाफळमधील श्रीराम मंदिर. जय श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम. दास मारुती, या मारुती रायाचं श्रीराम मंदिराच्या समोर समोर असं मंदिर आहे आणि इथं उभं राहिलं की श्रीराम लक्ष्मण सीतामातेचं दर्शन सहज होतंय. दर्शन आपण घेतलेलं आहे दास मारुती रायांचं, आता श्रीरामांचं दर्शन घेऊया, चला.
तर श्रीरामाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता या श्रीरामाच्या चरणी एकच मागणं आहे माझं, श्रीरामा ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्यापर्यंत माझा हात पोहोचू दे. श्रीरामाच्या कृपेने आणि तुमच्या शुभेच्छांनी आज या कुटुंबापर्यंत मदत पोहोचवता आली. सर्वांचे मनपूर्वक आभार. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला जर या परिवाराला मदत करायची असेल तर खाली दिलेल्या अकाउंट नंबरवरती तुम्ही त्यांना मदत करू शकता. डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवरती ती मदत पोहोचली जाईल. धन्यवाद.